भारतीय रेल्वेने प्रवास करताना अनेकदा तिकीट आणि सर्व गोष्टी असूनही इतरांच्या चुकीमुळे जीव धोक्यात घालण्याची वेळ येते. अशा बऱ्याच त्रासदायक अनुभवांचा सामना प्रवाशांना करावा लागतो. असाच काहीसा अनुभव एका महिलेला आला आहे. संबंधित महिलेच्या भावाने ट्रेनमधील एक भयानक फोटो शेअर केला आहे. त्यात त्याने ट्रेनचे तिकीट असतानाही प्रवाशांना प्रवासादरम्यान किती धोकादायक आणि जीवघेण्या परिस्थितीला तोंड द्यावे लागते हे उघड केले आहे. रचित जैन असे या तरुणाचे नाव असून त्याने एक्सवर एक पोस्ट केली आहे. या पोस्टमध्ये त्याने त्याच्या बहिणीला ट्रेनच्या एसी कोचमधून प्रवास करताना आलेला जीवघेणा अनुभव शेअर केला आहे. त्याने सांगितले की ट्रेनमध्ये चढताना गर्दी असल्याने बहिणीच्या हातून मुलाचा हात सुटला आणि तो प्लॅटफॉर्मवरच राहिला. यावेळी बहिणीकडे चालत्या ट्रेनमधून उडी मारण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. हे सर्व तीन एसी कोचमधून प्रवास करताना घडले आहे. तरुणाने ट्रेनच्या एंट्री गेटजवळचा एक फोटो देखील शेअर करीत सांगितले की लोकांच्या प्रचंड गर्दीमुळे माझ्या बहिणीला ट्रेनमध्ये चढणेही कठीण झाले. त्याची ही पोस्ट सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. त्याने पुढे सांगितले की या घटनेत बहिणीला दुखापत झाली. आरामदायी प्रवासासाठी पैसे देणाऱ्या प्रवाशांना शौचालयासारख्या मूलभूत सुविधांचाही वापर करणे शक्य होत नाही. अशा अनेक अडचणींचा सामना करावा लागतो, ही खरेच चिंताजनक बाब आहे. त्याने आणखी पुढे लिहिले की तिकीट नाही काढताही लोक रेल्वेने प्रवास करतात. त्यामुळे लोकांना ट्रेनच्या आत शिरण्यासाठीही जागा राहत नाही, ज्यामुळे परिस्थिती आणखी बिघडते. अशा परिस्थितीचे त्वरित निराकरण करण्यासाठी कृपया रेल्वे पोलीस किंवा तिकीट कार्यालयाशी संपर्क साधावा, कारण सर्व प्रवाशांचा सुरक्षित, आरामदायी प्रवास सुनिश्चित करण्यासाठी रेल्वेने तत्काळ कारवाई करणे आवश्यक आहे. त्याने ही पोस्ट ट्रेनचा पीएनआर आणि कोच नंबर समाविष्ट करीत रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांना टॅग केली आहे.